नमस्कार, खानदेशी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अगदी काचासारखे चकाकणारे उपवासाचे पापड, ते म्हणजेच साबुदाण्याचे पळी पापड. याची पद्धत खूपच सोपी आणि झटपट होणारी आहे, त्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग आपण बनवूया साबुदाण्याचे पळी पापड. पापड बनवण्याकरता इथं मी दोन किलो साबुदाणा घेतलेला आहे. आता सर्वप्रथम आपण साबुदाणा स्वच्छ धुवून घेणार आहोत. भरपूर असं पाणी घालायचं आणि याला असं चोळून चोळून साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. म्हणजे साबुदाण्यातला पूर्ण स्टार्च कमी व्हायला हवा, यामुळे साबुदाणा चिकट होत नाही. आता यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता याला आपण एका पातेल्यामध्ये काढून घेतलं. आता याच्या तीन ते चार पट पाणी घालून याला रात्रभर भिजत घालायचं आहे. साबुदाणा हा दहा ते बारा तास व्यवस्थित भिजला पाहिजे. आता बारा तासानंतर झाकण काढायचं. बघा, साबुदाणा टम्म फुगून वर आलेला आहे, म्हणजे साबुदाणा खूप छान व्यवस्थित भिजलेला आहे. आता याचे आपण पापड बनवूया. हे पापड मी चुलीवर बनवणार आहेत. बाहेरच अंगणामध्ये मी चूल पेटवली आहे, त्यावर एक मोठं पातेलं ठेवलं, पातेल्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता या पातेल्यामध्ये मी पंधरा ते सोळा लिटर अंदाजे पाणी घालत आहे. आता हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. दहा ते बारा तिखट हिरवी मिरची मी बारीक करून घेतलेली आहे. आता पाणी गरम झालं आहे, त्यामध्ये हिरवी मिरची घालायची आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तुम्ही आवडीप्रमाणे यामध्ये जिरं देखील घालू शकतात, पण बऱ्याच जणांना उपवासाला जिरे चालत नाही. आता ह्या उकळलेल्या पाण्यामध्ये साबुदाणा टाकून घ्यायचा आहे आणि एकसारखं याला असं ढवळत राहायचं आहे. साबुदाण्याचे हे पापड खूपच चविष्ट आणि खुसखुशीत होतात. आता हळूहळू याला उकळी येण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थितपणे याला उकळी येत आहे. आपल्याला साबुदाणा हा पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. दोन किलो साबुदाणा शिजण्यासाठी किमान एक तास तरी लागतो. आता चमच्याने देखील चेक करून घ्यायचं. बघा, इथं साबुदाणा हा छान शिजलेला आहे. हा शिजलेला साबुदाणा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. आता साबुदाणा काढून झालेला आहे. आपण गच्चीवर जाऊयात. या ठिकाणी मी गच्चीवर आलेले आहे आणि हा साबुदाणा देखील थंड झालेला आहे. आता गच्चीवर मी एक पॉलिथिनचा पेपर आथरलेला आहे. हे बघा, गच्ची आणि पेपरचा कलर एकच आहे, त्यामुळे तो व्यवस्थित दिसत नाही. आता यावर एक चमचा हा साबुदाणा घालायचा आहे आणि गोल गरगरीत असे पापड बनवायचे आहेत.
हे बघा, मी कशा पद्धतीने याचे पापड बनवत आहे. काहीही मेहनत न करता खूप छान असे पापड तयार होतात. साबुदाण्याचे पापड पूर्णपणे वाळल्यानंतर हे बघा, हे असे दिसतात, अगदी काचासारखे दिसत आहेत. साबुदाण्याचे हे पळी पापड करायला खूपच सोपे आणि चवीला तितकेच स्वादिष्ट लागतात. आता याला आपण तळून बघूया. या पापडांना कढई देखील कमी पडते इतके ते चौपट फुलतात आणि स्वादिष्ट तर खूपच छान लागतात. तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर खानदेशी रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो, घंटीसुद्धा वाजवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ जेव्हा अपलोड होतील तेव्हा सर्वप्रथम हे तुम्हाला दिसतील. आणि या ठिकाणी साबुदाण्याचे खुसखुशीत असे पळी पापड बनवून तयार झालेले आहेत.